नमस्कार मित्रांनो, मी वैद्य ऋषिकेश फडतरे आज आपल्याला समोर अशा एका इंटरेस्टिंग टॉपिकबद्दल बोलणार आहे, ज्याचे की आपल्याला तरुण वयात खूप सारे किंवा म्हातार वयात किंवा ऐन तरुणीमध्ये सुद्धा ह्याची लक्षणे पाहायला भेटतात. हा आजार नाही, हा फक्त बॉडीने म्हणजे शरीराने दिलेला हा एक संकेत आहे. संकेत म्हणजे इशारा आहे. तर असं काय, जर तुम्हाला दैनंदिन जीवनात सारखा थकवा जाणवत असेल तर आता हे थकवा कशामुळे दाखवतो? आता ह्या व्हिडिओमध्ये मी याची 7 मेन कारणे सांगणार आहे. 7 मेन कारणे. पहिलं मेन कारण काय? पचन कमजोर असणे. आता पचन कमजोर असणे कसं? अन्न योग्यरित्या पचत नाही, त्याच्यामुळे ऊर्जा तयार होत नाही आणि ऊर्जा नाही तयार झाली तर बॉडीला ताकद कुठून भेटणार? जर ताकदच नाही भेटली, शरीराला ऊर्जाच नाही भेटली तर कुठून शरीर ॲक्टिवेट राहणार? थकवाच येणार ना सारखा. दुसरं आहे आयरनची कमतरता. आयरन म्हणजे काय? फेरस म्हणजे आयरन हे शरीरात रक्तामध्ये असतं. रक्तामध्ये हिमोग्लोबिन नावाचा घटक असतो आणि त्याच्यामध्ये आयरन असतं. ते काय करतं? इकडून इकडं ऑक्सिजन शरीरामध्ये पूर्ण बॉडीला ऑक्सिजन पुरवण्याचं काम करतं. जर सगळ्या शरीराला ऑक्सिजन नाही भेटला तर मग कुठून तुम्हाला एनर्जी भेटणार? मग एनर्जी नाही भेटली म्हणजेच ऊर्जा नाही भेटली तर थकवा आपोआप येणार. झोप अपुरी किंवा खराब क्वालिटीची झोप. आता आपण बघतो दैनंदिन जीवनामध्ये काय काय होतं, खूप मोबाईलमुळे किंवा खूप काही अशा अनेक कारणांमुळे माणसं झोप घेत नाहीत. रात्री लेट नाईटपर्यंत मोबाईल बघत बसायचं, चिटचॅट करत बसायचं किंवा वेगवेगळ्या गेम्स खेळत बसायचं. ह्याच्यामुळे एकतर त्याची झोप खराब होते आणि ह्या झोपेमुळे अजून त्याच्या शरीरावरती वेगवेगळे परिणाम होतात. त्या परिणाम मधलंच एक काय आहे, रक्त कमी, त्याचंच एक आहे थकवा जाणवणं. आता चौथं कारण आहे व्हिटॅमिन B12ची कमतरता. तर मित्रांनो, व्हिटॅमिन B12 म्हणजे काय, शरीरात एक असं घटक आहे त्याच्यामुळे काय होतं, शरीर हे ॲक्टिवेट राहतं, नखांवरती त्याचा परिणाम होतो आणि हे नर्वस सिस्टीम कमजोर, हे जर कमी असलं तर नर्वस सिस्टीम कमजोर होते आणि नर्वस सिस्टीम जर कमजोर असली तर सतत थकवा जाणवतो. आता पाचवं मेन कारण आहे स्ट्रेस. स्ट्रेस म्हणजे काय? ताण तणाव. माणसांनो, आजच्या दैनंदिन जीवनात आपण पाहतो एवढा बीपीचा त्रास आहे माणसांना की बास. अरे पण एवढं ताणतणाव घेणार कशाला, घेऊन काय करणार आहे तुम्ही? ताणतणाव नाही म्हणलं तरी पण येत होते, पण मला मान्य, पण कमी असेल तेवढं टाळायचा प्रयत्न करा. आता हे जास्त ताणतणाव घेतल्यामुळे शरीर काय करतं, स्वतःचीच ऊर्जा वाया घालवतं आणि ती ऊर्जा वाया गेल्यामुळे काय होतं मित्रांनो, आपल्याला परत आळस येतो. परत काय अजून सहावं कारण काय आहे, पाणी कमी पिणे. पाणी कमी पिणे म्हणजे कसं, आता आपल्याला तहान लागली पण आपण बाहेर आहे किंवा आता जसं की कॉलेजमध्ये एखादं कोण विद्यार्थी आहे, ते कॉलेजमध्ये पाणी घेऊन जात नसतील किंवा काही कारणांमुळे किंवा कामांमुळे जर ते पाणी पिऊ शकत नसतील तर ह्याच्यामुळे सुद्धा आपल्याला थकवा जाणवतो. आता सातवं मेन कारण काय आहे? प्रोसेस्ड फूड किंवा चहा कॉफीचा अतिरेक. म्हणजे प्रोसेस्ड फूड म्हणजे असं तळलेलं किंवा जास्त त्याच्यावरती जास्त प्रोसेस झाल्या अशा फूड आपण खाणं, असं अन्न खाणं, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला थकवा येऊ शकतो. किंवा सारखं चहा पिलं, सारखं कॉफी पिलं तर त्याच्यामुळे सुद्धा थकवा येऊ शकतो. ह्याच्यामुळे ऊर्जा कमी होते आणि मूड खराब होतो. आता असं आपण आता एवढं सांगितलं ऊर्जा कशामुळे खराब होते, त्याची काय कारणं आहेत, हे आपण बघितलं मित्रांनो. आता आपण इथून पुढं काय बघणार आहे? ऊर्जा वाढवणारे 7 उत्तम पदार्थ. ते पदार्थ जाणून घेण्या अगोदर मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रेग्युलर येणार आहेत. तुम्हाला काय अडचण असली किंवा कशाबद्दल काय विचारायचं असेल तर नक्की कमेंट करा. आता चला तर मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत ऊर्जा वाढवणारे 7 उत्तम उपाय. त्यातलंच हे फक्त आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत आणि हे सायंटिफिक पण आहेत. तर पहिला उपाय मित्रांनो, खजूर. खजूर म्हणजे काय? डेट्स. हे काय करतं? इन्स्टंट एनर्जी देतं, म्हणजे लगेच शरीराला ऊर्जा देतं. तर कसं ऊर्जा देतं? ह्याच्यामध्ये काय असतं? आयरन असतं आणि ह्याच्यात प्लस पोटॅशियम असतं. हे असल्यामुळे काय होतं? शरीराला लगेच ताकद भेटते. जर आयरन कमी झाल्यामुळे, म्हणजे जर ऑक्सिजन शरीराला कमी पडत असेल, त्याच्यामुळे जर तुम्हाला थकवा जाणवत असेल तर तो थकवा लगेच दूर होऊन जाईल. त्याच्यामुळे 2 खजूर खावा. आता दुसरं काय खाऊ शकता तुम्ही असं ऊर्जा वाढवणारा उत्तम पदार्थ दुसरा कोणता? तर गाईचं तूप. गाईचं तूप किती खायचं? 1 चमचा खायचं. ह्याच्यामुळे काय होणार? मेंदूला ऊर्जा भेटणार आणि पचन सुधारणार तुमचं. हे कसं खाऊ शकता तुम्ही? दुधात किंवा भाकरीसोबत खाऊ शकता हे. आता तिसरं काय? मूगडाळ खिचडी किंवा उकळीचे पदार्थ. आता हे काय होतात? इझिली डायजेस्टेबल, सहज पचतात आणि लगेच ऊर्जा देतात. म्हणून तुम्ही असे पदार्थ खाल्ले पाहिजे, लगेच पचणारे आणि लगेच ऊर्जा देणारे. हे असते खाल्ले म्हणजे कसं आपल्या शरीराला पण खूप चांगला फरक होतो आणि लगेच एनर्जी भेटते. परत तुम्ही काय खाऊ शकता? मनुके खाऊ शकता. मनुके 5-6 मनुके भिजवायचे, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून खायचे. मनुके खाल्ल्यामुळे सुद्धा लगेच इन्स्टंट एनर्जी भेटणार. परत तुम्ही बदाम खाऊ शकता. बदाम पण कसं खायचं?
बदाम खाऊ शकता, अक्रोड खाऊ शकता किंवा दोन्हीसोबत खाऊ शकता. पाण्यात भिजवायचं आणि परत भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी उठून खायचं. तर हे काय करतं, ब्रेन बूस्टर आहे, म्हणजे मेंदूला ताकद देतं, ऊर्जा देतं आणि ह्याच्यात हेल्दी फॅट्स आणि एनर्जी असते, म्हणजे ते आपल्याला पूर्ण दिवसभर चांगलं खुश राहायला मदत करते. आता सहावं काय असं ऊर्जा देणारं फळ आहे जो आपला थकवा दूर करेल, तर असं आहे इन्स्टंट हायड्रेशन देणारं आपलं नारळाचं पाणी. हां, मिनरल्स ह्याच्यात खूप सारे मिनरल्स असते, सोडियम भरपूर प्रमाणात असतं. ह्याच्यामुळे काय होतं, नारळाचं आपण सारखं पाणी नारळाचं पाणी पिल्याने इन्स्टंट हायड्रेशन, लगेच हायड्रेशन भेटतं आणि मिनरलची कमतरता असेल बॉडीमध्ये तर ते लगेच दूर होऊन जाते. आता सातवा असं सुपर फूड बघतोय आपण मित्रांनो, आवळा. त्यालाच आयुर्वेदामध्ये आमला म्हणले. व्हिटॅमिन सी ह्याच्यात भरपूर प्रमाणात आहे मित्रांनो. आणि हे स्ट्रेस म्हणजे ताणतणावामुळे जर थकवा जाणवत असेल, ऊर्जा कमी होत असेल तर त्याला हे दूर करायला मदत करतं, स्ट्रेस कमी करायला मदत करतं आवळा. आता सेक्शन 3, सकाळी काय करावे. आता मॉर्निंग उपाय सांगतो आपण, सकाळी काय केलं पाहिजे. तर 2 ग्लास गरम पाणी घ्यायचं. 2 ग्लास गरम पाणी पिलं तरी चालेल जर खूप जास्त थकवा जाणवत असेल तर. 2 ग्लास जर जास्त होत असेल तुम्हाला तर 1 ग्लास पिया, एवढं पण जास्त पिऊ नका. आणि खूप मोठे ग्लास नाही, लहान ग्लास म्हणतोय मी. परत 5-6 मनुके खावा सकाळी भिजवून, किंवा 10-12 मिनिटे सूर्यप्रकाशात जावा, किंवा 15 मिनिट रोज सकाळी चाललं पाहिजे. फास्ट चाला, हळू चाला, कसं पण चाला, पण 15 मिनिट वॉकिंग is must. ते चालल्यामुळे तुम्हाला खूप सारे फायदे होतील. आता 1 चमचा तूप खात जावा रोज, 1 चमचा तूप खावा, खूप चांगला फायदा होईल. हे फक्त 7च दिवस करून बघा मी सांगितलेलं, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. 8व्या दिवशी तर तुम्हाला फरक जाणवलेला असेल. पहिल्या दिवसा एवढा तुम्हाला थकवा येत नाही आणि आता लगेच एनर्जी, बॉडीमध्ये एनर्जी खूप जास्त आहे. आता काय टाळावे म्हणजे असं मित्रांनो, काय टाळलं पाहिजे किंवा काय नाही खाल्लं पाहिजे, तर रिकामी पोटी चहा पिणं टाळा. रिकाम्या पोटात अजिबात चहा पिऊ नका. जास्त साखर खाऊ नका, म्हणजे जास्त गोड खाल्लं तरी पण तुम्हाला त्रास होईल, थकवा जाणवेल. जंक फूड खाऊ नका. रात्री उशिरापर्यंत मोबाईल बघणे किंवा त्याच्यामुळेच झोप व्यवस्थित न होणे हे सुद्धा टाळा. प्रोटीन कमी असणे म्हणजे आता बघतो आपण भारतात तर असे बरेच लोक आहेत, बरेच किती 60 ते 70 लोकांना त्यांचं प्रोटीन डिफिशियन्सी म्हणजे दैनंदिन जीवनात जेवढी प्रोटीनची गरज असते तेवढे प्रोटीनसुद्धा भेटत नाही. तर प्रोटीन असणारे आहार करा. आता ब्रेकफास्ट स्किप करणे अजिबात चुकीचं आहे. ब्रेकफास्ट अजिबात स्किप करू नका. दररोजचे दररोज ब्रेकफास्ट करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आता थोडक्यातच या व्हिडिओमध्ये मी काय काय सांगितलं. थकवा हा आजार नसून, आजार नाही, थकवा हा शरीराचा सिग्नल आहे. सिग्नल म्हणजे संकेत आहे. कशाचा संकेत आहे? योग्य आहार, झोप आणि हायड्रेशन ठेवलं तर ऊर्जा खूप वेगाने वाढेल. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you मित्रांनो.